नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या चार मैदान आहेत आणि चारही मैदानामध्ये आपला रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला पाळतात दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, उद्या मुळशी केसरी येथे सुद्धा मित्रांनो भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे. मायणीला सुद्धा ओपनचं मैदान आहे. कोरेगावला सुद्धा मित्रांनो मैदान आहे. तर आपण सुरुवातीला बघणार आहोत मुळशी केसरी मैदानातील काही टॉप नंदींचे गट. तर मित्रांनो, कारोंड्याच्या आनमान शान कारोंडा एक्सप्रेस चिक्या गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहावरती चिठ्ठी निघाली आहे मुळशी केसरी मैदानात. या गटामध्ये आपला कारोंडा एक्सप्रेस चिक्या पाळतात दिसेल. त्याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्रज या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकवरती एक चिठ्ठी आहे, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती. या गटात आपल्याला सुंदर बॉस किंवा वजीर पाळतात दिसेल. त्याच्यानंतर चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा बावधनकरांचा लक्ष्या गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरून चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपला बावधनकरांचा लक्ष पळताना दिसेल. त्याच्यानंतर आबांच्या पाखरेच्या नावाने देखील या मुळशी केसरी मैदानात चिठ्ठी आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमध्ये. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, उद्या बकासुर मुळशीचं जे मैदान आहे त्या मैदानात मयुरेश्वर धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी निघाली गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. तर या गटात आपला बकासुर आपला पळताना दिसेल. त्याच्यानंतर मायणीचं जे ओपन मैदान आहे त्या मैदानातील सुद्धा मित्रांनो गट तुम्हाला सांगतो. या मायणीच्या मैदानात सुद्धा आबांच्या पाखरेच्या नावाने गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातवरती चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर विनायक शेठ लेंगरे यांच्या डायमंडच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठवरती. त्याच्यानंतर उर्मिलाताई माणकेश गायकवाड यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकवरती. तर या गटात आपल्याला कंदूरचा राजा किंवा अर्जुन पळताना दिसेल. त्याच्यानंतर दादा सरकार यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहावरती. या गटामध्ये त्यांच्या दावणीतील पक्षा, दादा किंवा सर्जा चालू जम चालू सीझनमध्ये जे टॉप नंदी पळतायत त्यांच्यापैकी कोणता तरी नंदी मित्रांनो या गटात आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा आणि बाजा बहुतेक मित्रांनो उद्या आपला कोरेगाव कोरेगावला जे मैदान आहे त्या मैदानात पळताना दिसतील आणि विठ्ठलनानांची नंदीसुद्धा याच मैदानात पळताना दिसतील कोरेगावच्या. तर मित्रांनो, ही होती तीन मैदानाच्या काही दोन मैदानाचे टॉप नंदींच्या गटाचे अपडेट सांगितले. आणि कोरेगावचे सुद्धा मित्रांनो उद्या वेगाचा शेवट सर्जा आणि नानांचं तेजा नक्की कोणत्या गटात पडेल या अपडेट व्हिडिओमार्फत देईल. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.